कोल्हापूरच्या राजकारणातील नव्या जयवीरूची बाईक राईड, राजकीय वर्तुळात चर्चा. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात नवीन गट्टी जमली आहे. भाजपचे खासदार धनंजय महाडिक हे मंत्री हसन मुश्रीफ यांचे सारथी बनलेले आहेत. पोलीस दलाला हस्तांतरित केलेल्या वाहनांचा सोहळा आज धनंजय महाडिक आणि हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पार पडला. त्यावेळी धनंजय महाडिक यांच्या बुलेट गाडीवर हसन मुश्रीफ बसल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे धनंजय महाडिक आणि हसन मुश्रीफ या जोडगोळीची सध्या राजकीय वर्तुळातही जोरदार चर्चा सुरू झाली. कालच हसन मुश्रीफ यांनी महायुतीच्या पक्षांची समन्वय बैठक घेतली होती. त्याच्या दुसऱ्या दिवशी हे चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे कोल्हापूरच्या राजकारणात नवी समीकरणे तयार होत आहेत का, असा प्रश्न अनेकांना पडला. तर कोल्हापूरच्या राजकारणातील नवे जयवीरू असंही या जोडगोळीला उल्लेख केलेला जात आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.